हॅलो, हा आई बोल ना. हो हो, मी मस्त आहे. तू कशी आहेस? अरे पण डॉक्टरकडे नाही का गेली तू? पैसे पैसे संपले पण परवाच मुंबईत येताना तुला दिले होते ना पैसे. अच्छा ठीक आहे, मी बघतो काहीतरी करतो. काळजी घे तुझी. ठीक आहे, चल बाय.
आता आईला काय सांगू? गणपतीला गावी गेलो त्यामुळे जॉब पण सुटलाय माझा. किती इंटरव्ह्यू दिले, कुठेच काही होत नाही. नुसतं सांगतो एवढंच उत्तर मिळतंय. त्यात आता तू आजारी पडली, कुठून मी तरी पैसे आणू सारखे? पण तुझं पण बरोबर आहे का आई? तुला तरी माझ्याशिवाय आहे तरी कोण? आता तुला पैसे पाठवतो बोललोय खरं, पण आता आणू तरी पैसे कुठून? नातेवाईकांना विचारू का? नाही, नको. उगाच ते मदत करायचं सोडून चार गोष्टी अजून ऐकवून दाखवतील. जाऊ दे, ऐकवलं तर ऐकवलं, विचारून बघू.
अरे तू संकेश ना?
हा रे, संकेश वाटतोय तू. थांबा हा, तुम्ही पुढे व्हा, मी आलो जरा जाऊन आलो. बघतो.
काय रे, आज इकडे एकटाच कसा काय बसलास?
काय नाही रे, आहे निवांत एकदम बसलोय.
अच्छा, आणि हा परवा इंटरव्ह्यूला गेलास त्याचं काय झालं रे?
काय नाही रे, इंटरव्ह्यू देऊन आलोय, आता बघू. कॉल कॉल करतो बोलले.
काही झालंय का?
कुठे काय काय नाही रे.
मग एवढा शांत शांत का?
काय नाही रे.
ह्याला विचारू का पैसे भेटतील का जरा? नाही, नको. त्याने दिलेत तेच नाही परत केलेत अजून, आणि मी त्यात अजून कुठे मागू?
संकेश, काय रे, कसला विचार करतोय?
काय नाही रे, आई.
आई? आईचं काय? ठीक आहे ना आई?
काय नाही रे, थोडी तब्येत ठीक नव्हती तिची, तर येताना पाच एक हजार रुपये देऊन आले मी, ते पण संपले, त्याचं टेन्शन मध्ये.
अच्छा, बस एवढंच ना, बाकी ठीक आहे ना? ठीक आहे, होईल रे, होईल काहीतरी, बघू आपण, होईल काहीतरी. ठीक आहे, पण जरा आता मला निघायचं आहे, मी निघतो, काळजी घ्या.
आयुष्यात खूप लोक येतात जातात, तशाच अनेक अडचणी येतात आणि निघूनही जातातही. त्यातच काही अडचणी अशा असतात ज्या आयुष्यात कोण खरं कोण खोटं हे मात्र नक्की शिकवतात. अडचणींना समोर जाताना प्रत्येक जण स्वतःमधल्या स्वतःलाच विसरून जातात. तेव्हा एक नातं खंबीरपणे अडचणींसमोर उभं असतं, ते म्हणजे मैत्री. मैत्री अडचणींच्या पलीकडची.